परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा सोयाबीन पिकाचा तीन वर्षांपासून थकलेला पीक विमा शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या मध्यस्थीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेच्या वेळी हा विमा मिळणार आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
परभणी जिल्ह्यात नगदी पीक म्हणून सोयाबीनचं पीक प्रामुख्यानं घेतलं जातं. दोन हजार एकवीसमध्ये शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली खरी, सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात आलंही, पण काढणी करताना अति पावसामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकाचं मात्र मोठं नुकसान झालं. सोयाबीनच्या या पिकाचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये विमाही उतरवण्यात आला होता, पण भरपाई मात्र मिळाली नाही. आंदोलनं, मोर्चे हे सगळं करून सुद्धा हाती काहीच लागत नव्हतं. याच दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान नांदेडच्या दौऱ्यावर असताना त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. तेव्हा परभणीच्या काही शेतकऱ्यांनी त्यांची भेट घेऊन प्रलंबित विमा दाव्याचा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला. त्यानंतर कृषी विभागानं राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीसोबत बैठक घेऊन विमा कंपनीचे आक्षेप फेटाळून लावत प्रलंबित दावे निकाली काढण्याचे आदेशही दिले. कृषी मंत्र्यांच्या आदेशानुसार सात दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी माहिती जिल्हा कृषी उपअधीक्षक आर बी हरणे यांनी दिली.
प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार एकवीस अंतर्गत रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी परभणी जिल्ह्यासाठी देण्यात आली होती. त्यामध्ये केंद्र शासना केंद्र शासन स्तरावर खरीप हंगाम सोयाबीनचा पीक विमा प्रकरण प्रलंबित होते. त्यामध्ये माननीय केंद्रीय मंत्री यांनी पुढाकार घेऊन निर्णय घेतला आहे व त्यामध्ये सहभागी शेतकरी संख्या दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे बत्तीस व विमा संरक्षित क्षेत्र दोन लाख पस्तीस हजार हेक्टर एवढे होते व दोनशे पंचवीस कोटी विमा रक्कम मंजूर झाली.
परभणी जिल्ह्यासाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीकडे दोन लाख पस्तीस हजार आठशे अठ्ठावीस हेक्टर सोयाबीनचा विमा हा उतरवण्यात आला होता. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी विम्याचे पैसे खात्यात जमा करण्याचे आदेश दिल्यानंतर त्याची त्वरित अंमलबजावणी झाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. विम्याची रक्कम मदतीला आल्यानं ती फवारणी तसंच इतर अनेक शेती कामांसाठी वापरण्यात येत असल्यानं शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
मला दोन हजार एकवीसचा विमा आलेला नव्हता आणि ते आता काल मला माझ्या खात्यावर मराठवाडा ग्रामीण बँक पोखर्णी शाखेत सव्वीस हजार सहाशे रुपयाने पडला. याकरता मी मोदी सरकारचा आभार मानतो.
मी दोन हजार एकवीसला पीक विमा भरला होता, परंतु त्यावेळेस माझा काही विमा आला नाही, पेंडिंग होता. परंतु यावेळेस जे आपले कृषी कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान हे बीड जिल्हा दौऱ्यावर असताना आम्ही त्यांना अशी मागणी केली होती की आमचा पेंडिंग विमा आम्हाला मिळावा. तर त्यांनी जे आश्वासन दिलं होतं की आठ दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा जमा होईल दोन हजार एकवीसचा, तो आमच्या पाचव्या दिवशीच आमच्या खात्यावर जमा झाला व त्याबद्दल आमचा पोळा हा सण आनंदात गेला शेतकऱ्याचा व त्यांच्याबद्दल त्या शिवराज सिंग चौहान यांचे आमच्या सर्व गावातील शेतकरी यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा त्यांना.
विमा रक्कम मिळाल्यानं शेतकऱ्यांनी बैल पोळा सण मोठ्या आनंदामध्ये साजरा केला.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलेल्या यशस्वी मध्यस्थीबद्दल शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.